श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, या होळीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्यावरचं आर्थिक संकट निवारण्यासाठी आपल्याला होळीच्या पूर्वी काय काय वस्तू आणायच्या आहेत ही जी तुटपुंजी माहिती मला आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, जर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करा आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी ह्याचं औचित्य साधून तुम्ही श्रीयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करा, जेणेकरून तुमच्यावरचं आर्थिक संकट निवारल्या जाईल. आता आर्थिक संकट म्हणजे श्रीयंत्र स्थापन केलं म्हणजे आर्थिक तुमचं संकट निवारल्या जाईल असं नाही, कारण कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारू शकत नाही. म्हणजे असं म्हणतात की देरे हरी पलंगावरी असं म्हणून नाही चालणार, कारण तुम्ही बसूनच राहाल आणि आर्थिक स्थैर्य तुम्हाला प्राप्त व्हावंय तर असं होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कष्ट करावेच लागणार. त्या कष्टाला जे धार्मिक अधिष्ठानाची आवश्यकता असते की आपण म्हणजे जे काही करतो त्या कार्याला यशसिद्धी पूर्णतः प्राप्त व्हावी यासाठी काही आपल्याला म्हणजे सेवा कराव्या लागतात किंवा काही धार्मिक गोष्टी कराव्या लागतात. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. तर त्या कष्टाला जे धार्मिक अधिष्ठानाची जेव्हा जोड मिळते त्यावेळी तुमचं कार्य कुठलंही पूर्ण सिद्धीच जातं आणि तुम्हाला कुठलेही आर्थिक चणचण वगैरे जाणवणार नाही. ह्यामुळे मी तुम्हाला मला जी माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही यंत्राची स्थापना करा आणि पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायची आहे. कुंकुमार्चन ही सेवा करावायची आहे, कारण कुंकुमार्चन ही लक्ष्मी प्राप्तीसाठीची सर्वात उच्च सेवा आहे. आणि अर्चन करण्यासाठी श्रीयंत्रावरती जर तुम्ही केलं तर म्हणजे खूप उत्तम राहील. त्यामुळे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असायला हवं. मी तर आवर्जून सांगते की प्रत्येकाच्या घरी श्रीयंत्र असायला हवं, कारण पैसा हा सगळ्यांनाच लागतो, लक्ष्मी ही सगळ्यांनाच लागती. तर त्या लक्ष्मीचा नित्यवास आपल्या घरात राहावा, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र आवर्जून असायला हवं. तर तुम्ही आवर्जून ते ह्या पौर्णिमेचं औचित्य साधून तुम्ही ते घेऊन या. त्यानंतर आपल्याला दुसरी वस्तू आणायची आहे की दारावरती आपल्याला स्वास्तिक काढावायचं असतं. तर मैत्रिणींनो, काही भगिनी दररोज हळदी कुंकवाचं स्वास्तिक काढतात, त्याचं पूजन करतात, ती खूप चांगली गोष्ट आहे. परंतु प्रत्येक स्त्रीला कशाला, मला सुद्धा दररोज कुंकू आणि दररोज स्वास्तिक काढणं शक्य नाही, शक्य होत नाही. त्यामुळं बऱ्याच भगिनी अशा असतात की त्यांना खरंच शक्य होत नाही. अशा वेळेस आपण काय करायचं, चांदीचं किंवा पितळेचं किंवा पंचधातूचं मार्केटमध्ये आपल्याला स्वस्तिक भेटतं, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला दारावरती हे स्वास्तिक आणावायचं आहे. तर होळीचं नैमित्य साधून तुम्ही ह्या स्वस्तिक जर तुमच्या दारावरती नसेल तर तुम्ही खरेदी करू शकता. चांदीचं सुद्धा जास्त महाग नाही. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही परमनंट चांदीचं लावू शकतो. जर तुम्हाला महाग वाटत असेल तर तुम्ही पितळेचं किंवा पंचधातूचं स्वस्तिक घरावरती आणून लावा की जेणेकरून निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही.
त्यानंतर वस्तू आणायची आहे. जर तुमच्या घरामध्ये जर कासव नसेल तर कासवाची पूजा ही म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो तेव्हा कासव पहिल्यांदा असतं. तर कासवाची पूजा पण हे एक लक्ष्मी प्राप्तीचंच यंत्र समजलं जातं. कारण बरेचसे म्हणजे आपण जनरली कासव हे पाण्यामध्ये ठेवतो देवघरासमोर, परंतु म्हणजे आपण जेव्हा कासव विकत घेतो त्यावेळेस आपण ते कासव चेक करून घ्यायचं किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही आता चेक करू शकता की कासवाच्या जर खाली नंबर असेल, कुठले काही नंबर असतील तर ते कासव तुम्ही पाण्यात न ठेवता, म्हणजे जनरली सगळ्या स्त्रिया कासव म्हटलं की पाण्यामध्ये ठेवतात, परंतु जर त्याच्या खाली जर नंबर असेल तर असा कासव आपल्याला तांदुळामध्ये ठेवायचा असतो, पाण्यामध्ये ठेवायचा नसतो. कारण तो हे सुद्धा एक लक्ष्मी प्राप्तीचं यंत्रच आहे आणि ह्या यंत्रावरती म्हणजे ह्या कासवावरती जर नंबर असेल तर ते निश्चित यंत्र आहे. तर ते कासव तुम्ही तांदुळावरती ठेवायचंय. आणि जर तुमच्या घरातल्या कासवाच्या खालून जर नंबर नसेल तर ते आपण प्लेटमध्ये पाणी टाकून पाण्यामध्ये ठेवायचं आहे. कारण कासव सुद्धा हे एक लक्ष्मी प्राप्तीचंच यंत्र आहे. तर तुम्हाला हे सुद्धा तुमच्या देवघरामध्ये जर नसेल तर तुम्हाला हे सुद्धा खरेदी करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर पिरॅमिड नसेल तर पिरॅमिड म्हणजे बघा बऱ्याच जणांच्या घरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तर दाराच्या वरच्या बाजूला म्हणजे प्रवेशाच्या तिथेच पिरॅमिड असतं, कारण बाहेरून निगेटिव्हिटी येऊ नये ह्यामुळे आपण पिरॅमिड घरात ठेवत असतो. तर तुम्ही म्हणजे मोठ्या साईजचं पिरॅमिड असेल तर तुम्ही असं घरामध्ये तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता एका कोपऱ्यामध्ये. तर मैत्रिणींनो, जर पिरॅमिड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पिरॅमिडची सुद्धा निश्चित खरेदी करा, कारण पिरॅमिड हे निगेटिव्हिटी सगळी शोषून घेते, नकारात्मकता सगळी शोषून घेते. त्यामुळं वाईट शक्ती किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये किंवा आपल्या घरात प्रवेश करत नाहीत. त्यामुळं बऱ्याच जणांच्या घरामध्ये प्रवेशद्वारावरती पिरॅमिड असतं, परंतु जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही निश्चित खरेदी करा. आणि तुम्ही मोठं पिरॅमिड घेऊ शकत नसाल तर तुम्ही मिनिमम म्हणजे आपल्या देवघरामध्ये सुद्धा छोटे 5 किंवा 6 रुपयाला छोटे पिरॅमिड भेटतात, तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून खरेदी करा की जेणेकरून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पिरॅमिड ठेवाल. कारण एखादी बाहेरची वाईट विचाराची व्यक्ती जेव्हा तुमच्या घरात प्रवेश करते आणि तिची नजर जेव्हा पिरॅमिडवर जाते, त्याच्यामध्ये जी निगेटिव्हिटी आहे किंवा एखादी निगेटिव्ह म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा एखाद्या वेळेस निगेटिव्ह विचार येतात, अशा वेळेस आपण जेव्हा पिरॅमिडकडे पाहतो तेव्हा आपल्यातली सुद्धा नकारात्मकता त्यात शोषून घेतल्या जाते. त्यामुळे घरात पॉझिटिव्ह वातावरण असतं. म्हणून तुम्ही होळीचं औचित्य साधून तुम्ही पिरॅमिडची सुद्धा खरेदी करू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एक शंख ठेवायचा आहे. तर शंखाचे दोन प्रकार असतात, एक वामवृत्ती शंख आणि एक दक्षिणावृत्ती शंख. तर ह्या दोन शंखापैकी तुम्हाला दक्षिणावृत्ती शंख आपल्या देवघरात ठेवायचं की जेणेकरून म्हणजे हे लक्ष्मी प्राप्तीचं यंत्र, लक्ष्मीच्या ह्या आवडत्या गोष्टी आहेत, त्यामुळं लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्यावरचं आर्थिक संकट निवारण्यासाठी ह्या गोष्टी आपल्या देवघरात असायला हव्यात किंवा धार्मिक अधिष्ठानाच्या गोष्टी आपण घरी आणल्या पाहिजेत. एक होळीचं औचित्य साधून तुम्ही ह्या गोष्टींची खरेदी करा आणि तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा आवर्जून ह्या पौर्णिमेला करा, तर निश्चित तुमच्यावरचं आर्थिक संकट दूर होईल किंवा लक्ष्मीचा नित्य तुमच्या घरामध्ये वास राहील. मैत्रिणींनो, मला जी तुटपुंजी माहिती होती मी तुमच्याशी शेअर केली, ती तुम्हाला कशी वाटली मला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.